सध्या संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात नवनवीन उमेदवारांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. अशातच आपल्यासोबत हिंद राष्ट्र संघाचे अमोलजी कोमावार यांनी सुद्धा उमेदवारी दाखल केली आहे. तर आपल्यासोबत खास बातचीत करण्यासाठी आहे अ, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार अमोलजी कोमावार. अमोलजी, समाजकारण ते राजकारण हा प्रवास कसा कसा आहे आणि याबाबत आपण काय सांगाल?
ऍक्च्युली या दहा वर्षात जो सामाजिक संघटनामार्फत किंवा सामाजिक कार्य करत असताना जे होणारे जे बदल आहेत किंवा जे पडसाद आहे समाजावर, त्यामध्ये प्रामुख्याने सांगू इच्छितो, कितीही आपण सामाजिक कार्यामध्ये सामाजिक कार्याच्या प्रत्येक घटकामध्ये कुठल्याही पद्धतीच्या तक्रारी किंवा भ्रष्टाचारासंदर्भातल्या कोणतेही मुद्दे जरी असले तरी आज सरकारपर्यंत पोहोचू शकत नाही, सरकार त्याची दखल घेऊ शकत नाही. आणि आज म्हणूनच सर्व संघटनांनी एकत्र येऊन, सर्व आम्ही बुद्धिजीवींनी एकत्र येऊन आम्ही हिंद राष्ट्र संघ पार्टीची स्थापना करून एक नवीन पाऊल उचलून सर्वसामान्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवावा किंवा सर्वसामान्यांना न्याय मिळावा, हक्क अधिकार मिळावे यासाठी म्हणून आमची ही सुरुवात केली.
अ, अमोलजी, तुमच्यावर अ, खूप मोठी जबाबदारी आहे, नेमकं याबाबत आपण काय सांगाल?
ऍक्च्युली जबाबदारी घेणं आणि जबाबदारी स्वीकारून ती निभावणं हे खूप मोठी गोष्ट आहे. मोठं होणं कठीण नाही, मोठं होऊन जगणं फार कठीण आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे आज यवतमाळकरांना आतापर्यंत जेवढे काही नेतृत्व लाभले त्यामुळे त्यानुसार आणि आजच्या लोकांच्या म्हणण्यानुसार किंवा जे दिसत असलेल्या विकासानुसार कुठल्याही पद्धतीचा विकास इथे झालेला नाही. आणि जे काही अधोगती होत आली त्यानुसार प्रत्येकांना नेतृत्व चुकीचं मिळालं किंवा नेतृत्व बरोबर नाही मिळालं, त्यामुळे आम्हाला समोर पाऊल टाकण्याची गरज पडली आणि जबाबदारी स्वीकारण्याची गरज पडलेली आहे. आणि हे जबाबदारी पूर्णपणे व्यवस्थित पद्धतीने सगळ्यांच्या लोकांच्या मनात खांद्याला खांदा देऊन त्यांच्या मनात बसून काम करण्याची जी जबाबदारी आहे उचलली ती पूर्णपणे पार पाडील हे मी वचन देतो.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात ही महायुती आणि इंडिया आघाडी याची मोठी टक्कर मानली जाते. सध्या यवतमाळ शहरात अनेक नवनवीन चर्चेला उधाण आले आहे. नेमकं मोठी टक्कर मानली जाणाऱ्या या लोकसभा निवडणुकीत ही निवडणूक आपल्यासाठी कशी राहील आणि आपल्याला याबाबत काय वाटते?
अतिशय महत्वाच्या मुद्द्यावर हात घातला आपण. सर्वात महत्वाचा मुद्दा, मी कधीही कोणाचीही कंपॅरिझन करू इच्छित नाही किंवा विरोध करू इच्छित नाही. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे जे उमेदवार आहेत ते ऑलरेडी एक दुसरीकडून आयात केलेला आहे.
जर का तो उमेदवार निवडून आला तरी जे यवतमाळकरांच्या नशिबी आतापर्यंत आलं तेच पुन्हा येणार. दुसरा उमेदवार ज्यांच्या हातात आतापर्यंत सत्ता होती, त्यांनी सत्ता भोगली आणि त्यांनी स्वतःच जे काही आहे तेवढा विकास करून घेतला, तरीही तो पुन्हा वारंवार रिंगणात उभा करून लोकांनी त्यांना मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये आपली जागा दाखवली तरी परत येत आहे. महत्वाचा मुद्दा असा आहे की कंपॅरिझन यासाठी करू शकत नाही कारण ते खूप महाग आहे आणि मी खूप किमती आहे, त्यामुळे या दोघांची आमची कंपॅरिझन होऊ शकत नाही. आणि त्यांना लोकांनी काय करावं काय नाही करावं हे सांगण्यापुरते उमे मतदार खूप सुज्ञ झालेले आहेत. त्यांना भ्रमित करणाऱ्या जाहिराती किंवा लोकांनी सांगितलेलं काय म्हणणं आहे काय नाही या सगळ्या गोष्टीवर आता विश्वास ठेवणार नाही. लोकांना जे पटेल तेच करणार.
पक्षाची विचारधारा आणि धोरणाबद्दल नेमकं आपलं मत काय, याबाबत आपण काय सांगतो?
पक्षाची विचारधारा अशी आहे की सर्वधर्म समभाव, सर्वांना हा समान हक्क समान अधिकार मिळावा आणि सुजलाम सुफलाम सर्व भारत होऊन वसुधैव कुटुंब ही संकल्पना आहे. आणि आमचा अजेंडाच आहे की ना धर्म ना जात, सिर्फ मानवता की बात. मानवता एक अशी विचारधारा आहे की जे प्रत्येकाच्या मनामनात रुजली पाहिजे. त्यानंतर जी विचारधारा आहे, विचारधारामध्ये शेती, शिक्षण आणि आरोग्य या तीन बेसला घेऊन आम्ही समाजामध्ये आलोय आणि राजकीय अजेंड्यामध्ये या तीन गोष्टींचा प्रामुख्याने आम्ही विचार केलेला आहे. त्यामध्ये ज्या पद्धतीने आपली वैदिक संस्कृती आहे, वैदिक संस्कृती जसं आज तुम्ही रामायण, महाभारत, भगवद्गीता, कुराण, बायबल ह्या सगळ्या गोष्टी जर विचार करतो म्हटलं तर पूर्ण जगाने ह्या गोष्टी मान्य केल्या आणि आजही आपल्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल होतोय. परंतु या सगळ्या विषयाला बाजूला ठेवून जाणीवपूर्वक यापासून भारतीय लोकांना किंवा भारतीय नवीन भविष्यांना या वैदिक संस्कृतीपासून जाणीवपूर्वक दूर ठेवल्या जात आहे. हा एक खूप मोठा स्कॅम आहे आणि या याच्या विरोधात आमची संघटना किंवा Hind Rashtra Sangh Party ही सर्वात पहिलं पाऊल उचलत आहे. दुसरा विषय असा आहे, कृषीप्रधान देश आहे. मी मराठी मीडियम मधून शिकलेला आहे. पिवळा फॉस्फरस, निळा लिटमस ह्या सगळ्या गोष्टी शिकवण्यापेक्षा जर काळी माती, कोणतं बी टाकलं म्हणजे काय उगव उगवेल ह्या गोष्टी जर मला शिकवल्या असत्या तर आज मी ना बेरोजगार राहिलो असतो आणि शेती नवीन नवीन तंत्रज्ञान अवगत केले असते आणि शेती आधुनिक पद्धतीने शेती केली असती आणि शेतीमध्ये अतिशय प्रगती आणि विकास केला असता. परंतु असं न करता आम्हाला ज्या आयुष्यामध्ये कधीही काम न पडणाऱ्या शिक्षण पद्धतीचा अवलंब करून आयुष्यभर नोकर बनण्याची फॅक्टरी बनवल्या जात आहे. मग सर्वात महत्वाचा मुद्दा, जर आपल्याला व्यवसाय करणारा, नोकरी करणारा किंवा प्रत्येक व्यक्ती जर पैसा हाच एक उद्देश घेऊन जीवन जगत असेल तर मग पैसे कमवण्याचं शिक्षण का दिलं जात नाही? हा सर्वात मोठा प्रश्न सरकारला पण जाब विचारायला पाहिजे सर्व लोकांनी, ज्याच्यासाठी पूर्ण आयुष्य संपतो आपलं. लोक आत्महत्या करतात, लोकांची हाताहात होतं, लोक बाहेर विदेशात जातात, कितीतरी क्राईम आहे ना फक्त पैशासाठी होतात. तर मग या सगळ्या गोष्टीवर नियोजनबद्ध का, काम एवढ्या सत्तर वर्षात का नाही केलं गेलं?
अमोलजी, यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून खूप कुप्रसिद्ध आहे. अशातच कापसाचा शोध सुद्धा यवतमाळ जिल्ह्यातच लागला. त्यानंतर बरेच शेतकरी इथं युवा शेतकरी सुद्धा आत्महत्या करतात. आपण नेमकं शेतकऱ्यांसाठी काय करणार आणि कुठल्या उपाययोजना आपल्याकडे आहे आणि याबाबत आपण काय सांगणार?
सर्वात महत्वाचा प्रश्न, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे की कापसाची जननी म्हणून यवतमाळ जिल्ह्याची ओळख आहे आणि तशीच ओळख शेतकरी आत्महत्याग्रस्त अशी म्हणून सुद्धा आहे. हे दोन्ही विसंगती एका वेळेस एका जिल्ह्यात आहे. परंतु सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे आज सत्तर वर्षामध्ये कोणीही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विश-, परिवाराबाबत विचार केलेला नाही. सर्वात महत्वाचा भाग असा आहे, शेतकरी आत्महत्या करतो फक्त कर्जापोटी आणि ह्या कर्जाचं नियोजन कसं केलं जावं आणि शेतीचं नियोजन कसं केलं जावं याचं पारंपरिक पद्धतीचं शिक्षण जे आहे ते दिलं गेलं पाहिजे. प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येक शेतकऱ्यांना दिलं गेलं पाहिजे. महत्वाचा मुद्दा असा आहे की बाजारामध्ये आवक वाढली की रेट कमी होतं आणि आवक कमी झाली की रेट जास्त होतं. पण कर्ज झाल्यामुळे लोकांना दिवाळी, दसरा या पिरियडमध्ये हा कापूस निघतो आणि प्रत्येकांना सणासुदीची घाई असते आणि त्याचा पुरेपूर हे सगळे लोक फायदा घेतात. आणि त्या सगळ्यासाठी जे पूर्ण आर्थिक नियोजन किंवा आर्थिक जे आकडेवारी निवडल्या जातात, लावल्या जातात, त्या फक्त या बेसवर लावल्या जातात. मजबूर असतात शेतकरी, त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं जे नियोजन आहे ते लावता येत नाही त्यांना. वर्षभराचं एक पीक आहे, त्यांना मेंटेनन्स करणं वर्षभराचं ते शक्य नाही. त्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपण तिथे वेगवेगळे तंत्रज्ञान वापर करून शेतीचा जास्तीत जास्त कसा विकास केला जाईल, जास्तीत जास्त त्यांना इन्कम कसं निर्माण होईल, त्यांच्याकडे उत्पादन जास्तीत जास्त कसं निर्माण होईल याकडे कल दिला पाहिजे. आणि त्यासाठी वेगवेगळ्या कार्यशाळा किंवा जनजागृती निर्माण करून प्रत्येक गावागावात तशा पद्धतीचे प्रोजेक्ट राबवायला पाहिजे. आणि हे राबवणार, माझ्या हातात सत्ता जर आली तर मी ह्या पद्धतीचे सर्वात पहिले शेतकऱ्यांसाठी हा मुद्दा उचलेला आणि त्या पद्धतीचे काम सुरुवात करेन.
अमोलजी, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात अनेक समस्या आहेत, त्यापैकी प्रमुख तुमची समस्या कोणती आणि आपण जर सत्तेत आलात किंवा आपण निवडून आलात तर मतदारसंघातली पहिली समस्या कोणती सोडवणार आणि याबाबत आपण काय सांगणार?
सर्वात महत्वाचा यवतमाळ जिल्ह्यात आणि वाशिम जिल्ह्यामधला ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकरी आत्महत्या. शेतकरी आत्महत्या करण्याचं मूळ कारण त्याला शोधून काढणे, त्याच्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंट सारखे नवीन नवीन गुरुकुल आणणे, ज्यामुळे लोकांना नेमका स्ट्रेस कशामुळे येतो आणि त्यातून बाहेर निघण्याचे उपाय, त्याच सोबत सोबत मूळ कारण शेतकरी आत्महत्या करण्याचे त्याला शोधून काढून त्यावर उपाययोजना करणे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आपल्याला करणे आहे की आपल्या भारताचं भविष्य ज्यांच्या हातात आहे ते तरुण युवा पिढी जे बेरोजगार आहेत त्यांच्या रोजगाराचा प्रश्न. सर्वात पहिले आपल्याला यवतमाळ जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी स्वयंरोजगाराकडे भर द्यावा लागेल आणि त्यासाठी प्रत्येक ठिकाणातून युवा वर्गांना आवाहन करून त्यांच्या समक्ष सगळे विषय मांडावे लागेल. त्यामधले प्रत्येकांच्या प्रॉब्लेम्स जे आहे जोपर्यंत बाहेर येणार नाही तोपर्यंत त्याच्यावर इलाज येणार नाही. आजचा युवा वर्ग जो तरुण पिढी आहे शिक्षणासाठी बाहेर जातात, नोकरीसाठी बाहेर जातात. आज आपला समाज अशा पद्धतीने झालेला आहे, एक व्यक्ती, एक पोरगा जर ग्रॅज्युएट झाला त्याला जर का सहा महिन्यात नोकरी नाही लागली, बाहेरचे समाजातले तर बाजूला जाऊ द्या, नातेवाईक तर बाजूला जाऊ द्या, घरातले सुद्धा पाच पोळ्या खाल्ल्या की सहा पोळ्या खाल्ल्या एवढं लक्ष देतात. ही अतिशय भयावह परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांना स्वयंरोजगार कसं निर्माण करता येईल ते बघावं लागेल.
अमोलजी, गेल्या अनेक वर्षापासून यवतमाळ wardha नांदेड रेल्वे प्रकल्प हा अपुरा आहे. या रेल्वे मार्गासाठी अनेक राजकारण झाले, रेल्वेच्या नावावर अनेक जणांनी निवडणुका सुद्धा लढवल्या आणि निवडणुका लढवून ते सत्तेत आले, परंतु अजूनही गेल्या अनेक वर्षापासून यवतमाळ नांदेड रेल्वे मार्ग अपुराच असून ना wardha ते कळंब इथपर्यंत फक्त रेल्वे मार्ग झालेला आहे आणि त्याचं सुद्धा काम काही टप्प्यात म्हणजे अपूर्ण असल्याचं बोलल्या जाते. तर नेमकं रेल्वे बाबतीत आपलं काय मत आहे आणि रेल्वे बद्दल आपण काय सांगाल?
ज्या पद्धतीने आपण विचारतात की रेल्वेचा संदर्भ, गेल्या पाच वर्षापासून सर्व यवतमाळकरांना माहिती आहे की रेल्वेच्या भ्रष्टाचारांबद्दल मी कितीतरी आंदोलने केली. सरकारचं लक्ष त्याच्याकडे वेधण्यासाठी आणि भ्रष्टाचारी लोकांना बाहेर काढण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न केले. जिंकू किंवा मरू सारखे राज्यव्यापी आंदोलन सुद्धा केले. अनेक भ्रष्टाचारी नेते आणि सरकारी कर्मचारी यांनी मिळून केलेले भ्रष्टाचार असल्यामुळे हा प्रकल्प रखडला गेला आहे आणि याची जबाबदारी यांच्यावरच आहे. या संदर्भात माझी पी I L सुद्धा दाखल आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार याच्यात झालेला आहे. wardha यवतमाळ नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाच्या उत्खननातील गौण खनिज हा करोडो रुपयाचा गौण खनिज हा खुलेआम खुल्या बाजारामध्ये कोणतीही परवानगी न घेता विकला गेला. या संदर्भामध्ये पाच व क्लास वन अधिकारी दोषी आढळल्याचे पूर्णपणे सिद्ध करून दिल्यानंतर, दोष निश्चित केल्यानंतर सुद्धा त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. यामध्ये सरकारची भूमिका अतिशय संशयित असून सरकारला याचा जाब आज नाही उद्या विचारावा लागेल. यानंतर जे काही होणारे घटना आहेत, यांच्या भ्रष्टाचारामुळे होणाऱ्या अघटित घटना आहेत, यांना दोषी सुद्धा सरकार ठरवण्यात येईल अशी मी कोर्टाला सुद्धा न्यायालयाला सुद्धा विनंती केलेली आहे आणि माझं पी I L सुद्धा दाखल आहे आणि माझा लढा अजूनही चालू आहे.
अमोलजी, जर निवडणूक आपण जिंकली तर मतदारसंघात नेमका पहिला बदल काय होईल आणि याबाबत काय सांगाल?
निवडणूक जिंकल्यास सर्वात पहिला बदल असा होईल की जनजागृती होऊन मी लोकसेवक आहे याची जाणीव सर्वांना करून देईल. मी सत्ता भोगण्यासाठी नाही तर मी लोकांचा सेवक आणि लोकांसाठी करायसाठी आलो, ही पहिले भावना सर्वांच्या मनात रुजवील. लोकांनी म्हटलं पाहिजे की नाही, हा खरंच हा लोकसेवक आहे. त्यासाठी मी प्रत्येक गावागावात भेटी देईन, तिथल्या समस्या जाणून घेईन आणि सर्व लोकांच्या समक्ष त्या समस्यांचा एक गुणाकार भागाकार करून एका जागी आणून त्या प्रत्येक ज्या लिस्ट प्रमाणे पहिलं कोणतं, दुसरं कोणतं, तिसरी कोणती अशा समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यासाठी सर्वात पहिले शेतकरी आत्महत्याग्रस्त आणि दुसरा ज्वलंत प्रश्न म्हणजे बेरोजगारी, या दोन प्रश्नांवर सर्वात पहिले सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करेन, ते पण लोकसहभागातून, लोकसहकारातून. आणि त्यानंतर सरकारची जे काही ध्येय धोरण आहे त्यानुसार बदल करून सगळ्या जो प्रकार आहे तो न्याय पद्धतीने आणि नियम पद्धतीने आपण त्या पद्धतीने तसं सोल्युशन करेल. आणि खासदार या रिझ्यूम मध्ये जे काही विषय बसत असेल त्यानुसारच आपण त्या पद्धतीचं सोल्युशन करता येईल.
शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या संदर्भात आपल्याकडे कोणत्या उपाययोजना आहे आणि आपण उमेदवार म्हणून रिंगणात आहात, उमेदवारी जर आपण आपल्याला मिळालेली आहे आणि आपण जिंकू, समजा तुम्ही जिंकले आणि निवडून सुद्धा आले तर शिक्षण, रोजगार या संदर्भात आपल्याकडे कुठल्या उपाययोजना आहेत?
शिक्षणाच्या संदर्भात तर शिक्षण पद्धती बदलण्यासाठी सर्वात पहिले पाऊल आम्ही टाकून वैदिक शिक्षण पद्धती तसेच आयुष्यामध्ये काम पडणारी जी शिक्षण पद्धती असेल आणि ज्या माणस ज्या शिक्षणामुळे व्यक्तीच्या संपूर्ण जीवनात आमूलाग्र बदल होईल तसंच राष्ट्रहितासाठी ते शिक्षण कामी पडेल अशा शिक्षणाचा अंगीकार करून ते शिक्षण पद्धतीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेल. दुसरं आरोग्य, आरोग्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करता येईल त्यानुसार भरपूर काही विषय ज्यामध्ये वैद्यक शास्त्र आहे, वैद्यशास्त्र तुमचं कोरोनामुळे आता सर्वांना आरोग्याबाबत खूप अतिशय चिंतित असणारे जे लोक आहेत त्यांना एक नवीन दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आयुर्वेदिकवर जास्तीत जास्त भर, नॅचरोपॅथीवर जास्तीत जास्त भर, जी आपली पद्धती जीवन पद्धती आहे जी सर्वात पहिले आपले जे पूर्वज करत होते त्या पद्धतीचे आरोग्य कसे, आरोग्यांचा कसा सांभाळ करता येईल त्या पद्धतीचं लोकांना एक शिक्षण दिलं जाईल, त्याची कार्यशाळा घेतल्या जाईल. त्याच्यानंतर आरोग्यावर आरोग्यावर बोलू काही अशा पद्धतीचे नवीन नवीन प्रयोग दिले जाईल आणि त्यामध्ये ॲलोपॅथिक, आयुर्वेदिक आणि बाकी सगळ्या पद्धतीनं कसं खर्चिक नाही होणार आणि कसं बिमारी होण्याच्या पहिले घेण्याचे जे उपाय आहेत ते आपण सर्वांच्या समक्ष समाजामध्ये नवीन नवीन रुजवायचे. त्यामुळे आरोग्यच खराब जर झालं नाही तर बिमारीचा प्रश्नच निर्माण होणार नाही, दवाखान्याचा प्रश्नच निर्माण होणार नाही. शेतीमध्ये तर सिद्धा शेती हा एक नवीन प्रकार आहे जे लोकांना माहिती नाही. ते तळागाळातील लोकांपर्यंत सिद्धा शेती काय असते आणि सिद्धा शेतीमुळे एक शेतकरी किती प्रगत होऊ शकतो याबाबतचे सर्व ट्रेनिंग दिले जाईल.
अमोलजी, तुमच्या कार्यकाळात मुख्य उद्दिष्ट काय असेल आणि याबाबत आपण काय सांगाल?
आजची सामाजिक परिस्थिती जर बघितली तर सर्वात मोठा ज्वलंत प्रश्न आहे प्रत्येकाच्या हाताला काम आणि पैसा. जर हाताला काम मिळालं तर डेव्हलपमेंट त्या स्वतःच्या कुटुंबाची होतं आणि पैसा जर मिळाला तर त्या व्यक्तीला कुठल्याही पद्धतीने कोणावर अवलंबून राहण्याची गरज पडू देत नाही. ह्या दोन मूलभूत विषय जो आहे, काम, रोजगार आणि पैसा, याच्यासाठी काय करता येत असेल त्या पद्धतीचे सर्व उपाययोजना आम्ही करायसाठी सर्वात पहिले तयारीत आहे. शासकीय धोरण, शासनाचे धोरण, सरकारचे धोरण, न्याय या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून समाजासाठी आणि व्यक्तीसाठी काय व्यवस्थित आहे, काय चांगलं आहे त्यासाठी नियम असेल, नियमासाठी माणूस नाही आहे. त्यामुळे यवतमाळ मतदारसंघातल्या, यवतमाळ वाशिम मतदारसंघातल्या ज्या मेन समस्या त्यामधल्या मुख्य समस्यामध्ये बेरोजगारांना काम आणि प्रत्येक परिवाराला पैसा, ह्या दोन गोष्टीवर माझा सगळ्यात पहिला भर राहील. आणि पैसा फक्त बोलणं नाही, लोकांचा हास्यास्पद विषय नाही, परंतु पैसा उपलब्ध करण्यासाठी भरपूर काही विषय आहे, परंतु लोकांची जी मानसिकता आहे, ज्या मानसिकतेत आहेत त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचार करण्यासाठी वेळच नाही की आपल्याकडे पैसा कसा सहज उपलब्ध होऊ शकतो. पण प्रत्येक व्यक्ती यांना समाधान कधीच मिळत नाही. लाख रुपये, दीड लाख रुपये महिना कमावणारा सुद्धा समाधानी नाही आणि कोणत्याच पद्धतीचा व्यक्ती पंधरा हजार वाला पण समाधान नाही. या समाधानीचं कारण जे काही आहे ते मूळ कारण शोधून त्यावर जर विचार केला, पैसा हा मोठा विषय नाही आहे, प्रोडक्शन आहे. तुम्ही जर एक कोणती आयडिया जर उपयोगात आणली तर त्यानुसार येणारा पैसा आहे, परंतु पैशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जो आहे तो जोपर्यंत बदलणार नाही तोपर्यंत पैसा कसा येतो किंवा पैसा कसा कमवायचा किंवा पैसा येण्याचे किती आपल्याकडे स्रोत आहे हे कळणार नाही. आणि त्यासाठी आमच्याकडे सर्व उपाययोजना आहेत.
अ, नेमके या निवडणुकीसाठी अ, जनतेला आपल्याकडून कशा पद्धतीचं आव्हान असेल?
जनतेला माझं गंभीरपणे आव्हान आहे की प्रत्येकाने सुज्ञ झालेले आहेत मतदार, त्यामुळे खूप बारीक विचार करावा, कारण आज जो निर्णय चुकीचा घेतला तर पाच वर्ष तुम्हाला पस्तावा लागेल. भ्रमित होणाऱ्या जाहिरातीपासून दूर राहा.
तुम्हाला तुमच्या समाजातलेच आपल्यातलेच काही लोक जे डोमकावळे आहेत, जे आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावून ह्या पक्ष तो पक्ष म्हणून भांडणं लावतात आणि पाच वर्षापर्यंत पस्तावण्याशिवाय दुसरा काही इलाज होत नाही. त्यासाठी पहिले प्रत्येकाने, सुजाण नागरिकांनी पहिले विचार करावा की आपल्याला उमेदवार कोणता निवडावा. त्यासाठी प्रत्येक गावागावात एक बोर्ड तयार करावं, त्याच्यामध्ये पूर्ण गावातल्या लोकांची समस्या लिहावी की हा हा समस्या जो पूर्ण करेल त्याला एकमताने निवडून देईल, अन्यथा जो निवडून दिल्यानंतर सुद्धा आमच्या समस्या पूर्ण करणार नाही त्याला न्यायालय किंवा प्रशासन दोषी नसेल, तो या न्यायालयाचा किंवा प्रशासनाचा दोषी नसेल, तो मतदारांचा दोषी असेल आणि त्याला कायद्यानुसार दोषी ठरवून जो उमे मतदान करणारा मतदाता आहे तो सजा देईल. असे तुम्ही जर का एक प्रयोग राबवले तर प्रत्येकामध्ये जनजागृती निर्माण होईल, कुठलाही भ्रष्टाचार होणार नाही. जो नेता आहे तो योग्य निवडला जाईल, अन्यथा दुसरा कोणताही नेता उभा राहण्याची हिंमत करणार नाही. त्यामुळे लोकांनी जन जागृत व्हावे. ह्या आपापसात भेदभाव करून धर्म, जात या सगळ्या विळखात पडू नका, कारण धर्म, जात आणि विकास याचा कुठलाही संबंध नाही. हे आपल्यामध्ये भांडण लावण्याचे एक मोठं षडयंत्र आहे. त्यामुळे खूप विचार करा आणि त्यानंतरच निर्णय घ्या. सर्व मतदारांना, जागृत मतदारांना माझं आव्हान आहे की भ्रमित करणाऱ्या जाहिरातीपासून दूर राहा. एकच वेळा निर्णय घ्या आणि योग्य निर्णय घ्या.
तर हे होते हिंद राष्ट्र संघ हिंद राष्ट्र संघाचे अमोलजी कोमावार. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे हे उमेदवार आहेत आणि उमेदवारासाठी आपण काय करू, कोणत्या उपाययोजना असेल, नेमके निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम कोणतं करतील, या सगळ्या प्रश्नाची उत्तरे यांनी आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन भोसरेड्डीसह Ulhas Ninave, U C N news, Yavatmal.